बोला तिसरा मुद्दा आहे नांदेड जिल्ह्याचा माझ्या मतदारसंघातला एक कॉलनी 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 आहे म्हणजे तिथे सगळे अधिकारी पोलीस अधिकारी सगळे राहतात अधीक्षेमध्ये आज पन्नास वर्षाचे निजाम काळातल्या इमारती आहेत पुलिस कॉलनी पोलिसात आपण ते अहोरात्र काम करतात दिवस रात्र काम करतात आपल्यासाठी आपल्याला संरक्षण देतात कोणता सण असेल कोणता काही असेल कार्यक्रम असेल तर पोलीस तटस्थ उभा राहते आपलं संरक्षण करण्यासाठी त्यासाठी त्याला चांगलं राहण्यासाठी पाहिजे की नाही आपण एसी रूम मध्ये राहतो एसी घरामध्ये राहतो एक पन्नास कोटीच्या घरामध्ये राहतो तर गोर पोलिसासाठी कर्मचाऱ्यासाठी अधिकाऱ्यासाठी हे इमारत होणं आवश्यक आहे त्याच इमारत मी आज मला सांगा अध्यक्ष मोदय दोन हजार वीस पासून मागणी करत आहे ग्रह खात्याला मी दोन हजार वीस पासून मागणी करत आहे हे प्रस्ताव सुद्धा हे मंत्रालयात आलेला आहे मला विनंती करायची मुख्यमंत्री साहेबाला की लवकरात लवकर पोलिसांसाठी इमारत बांधून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा ही माझी विनंती आहे अध्यक्षमध्ये कळकळीची विनंती अध्यक्ष अध्यक्षमध्ये